नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bioscience या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आज शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागात आहे. आपण या प्लॉटला एक 15 दिवसापूर्वी आपल्या Phyto Hormones कंपनीचं MAKE- EXTRA नावाचं प्रोडक्ट त्यांना वरतून फवारणीसाठी दिलं होतं. ते त्यांनी फवारलं आणि फवारल्यानंतर त्यांना काही रिपोर्ट आले किंवा काही रिझल्ट जाणवले, ह्या आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा शेतकरी मित्रांनो.
नमस्ते. माझं नाव माधव बाळासाहेब जोरे, राहणार लक्ष्मणपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. साधारणतः एक 15-20 दिवस झाले मी MAKE- EXTRA वापरलं आहे. त्यामध्ये फळाची जी ग्रोथ आहे, साईज आहे, चकाकी आहे, जी शायनिंग आहे आणि कलर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला बदल जाणवलेला आहे. आणि माझ्याकडनं एकदाच वापरलं गेलं, पण अजून बी जर डबल वापरलं असेल तर त्याचे फायदे मला अजून पण जाणवले असते. तर ते तुम्ही बघू शकता साधारणतः कशा पद्धतीमध्ये या ठिकाणी दिसतंय. तर मी वापरलं आहे, तुम्ही पण वापरून बघा एकदा कसं कशा पद्धतीत रिझल्ट आहे त्या.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी ज्या कारणासाठी हे आपलं प्रोडक्ट MAKE- EXTRA वापरलं होतं, याच्यामध्ये जर नॅचरल सिलिका असेल, ऑर्गॅनिक पोटास, फॉस्फरस काही कॉम्बिनेशन असतील, अँटीट्रेस हार्मोन्स असतील. सगळ्यात महत्त्वाचं याचं काम होतं की झाडाला किंवा फळाला चकाकी आणण्याचं, झाडाला रेजिस्टंट पॉवर बिल्ड करण्याचं, साईज वाढवणं. ऑर्गॅनिक पोटॅश होतं त्याच्यामुळे कलर क्वालिटी, किपिंग क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं जे वजन आहे, वेट, ते चांगलं झालेलं आहे. तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच आम्ही समाधानी आहोत, कारण हे शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला हे जे मिळालं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा आम्हाला झालेला आहे.
फायदा कलर क्वालिटीमध्ये. तर नक्की शेतकरी मित्रांना मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही ज्यावेळेस तुमचं पीक समजा हार्वेस्टिंगच्या अगोदर तुम्ही 15 दिवस अगोदर जर आपलं प्रोडक्ट वापरलं तर याच्यामुळे तुम्हाला किपिंग क्वालिटी तर म्हणू शकता आपण, कलर, साईज आणि चमक यामध्ये नक्कीच तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल.
हो, सर्व.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी एकदा Phyto Hormones कंपनीचं MAKE- EXTRA हे नावाचं प्रोडक्ट वापरून बघा. धन्यवाद.